ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अपंग मित्राला घालून दिले छोटेखानी दुकान. सदलगा व जनवाड शहरातील माजी विद्यार्थ्यांचा अनोखा उपक्रम. माजी विद्यार्थी स्नेह मेळावा याला पर्याय देऊन आपल्याच वर्गातील अपंग परंतु हुशार आणि होतकरू मित्राला सर्व मित्रांच्या आर्थिक सहाय्याने चरितार्थ चालवण्यासाठी छोटेखानी दुकान चालू करून दिलं आहे व सामाजिक बांधिलकी जोपासली.
चिकोडी तालुक्यातील सदलगा हायस्कूल या प्रशालेत मराठी विभागात शिकणाऱ्या सन 2000-2001 या वर्षीच्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्याऐवजी त्यांनी आपल्याच वर्गातील पती पत्नी दोघेही अपंग असलेल्या संतोष मुधाळे या जनवाड येथील आपल्या गरीब व होतकरू मित्राला छोटेसे दुकान व दुचाकी पंक्चर काढण्याचं साहित्य देऊन एक अनोखे कार्य करून सर्व समाजासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. सध्या सर्वत्र माजी विद्यार्थी एकत्र येऊन स्नेह मेळावे साजरे करत असतात. त्यात खाणेपिणे, एकमेकांना भेटणे, आनंदी वातावरणामध्ये आपल्या जुन्या आठवणी ताजेतवाने करीत असतात. परंतु याला सदलगा व जनवाड शहरातील मराठी माध्यम विभागाचे सन 2000-2001 हा ग्रुप मात्र संपूर्ण समाजाला आदर्श देणारा ठरला आहे. या बॅचमधील डॉक्टर आशिष चिंचनीकर, नवोदित कवी बसवराज कोळी, संदीप साळुंके, प्रमोद मिरजकर, सुदर्शन सुतार, विजय खापरे, संतोष पिसाळ, महावीर पाटील, विजय मादिक, आनंद लोहार, दीपक संगपाळ, शांतीनाथ हुद्दार, रसूल फरास, इरफान अपराज या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपण स्नेह मेळाव्याला फाटा देऊन आपल्याच वर्गातील अपंग मित्र संतोष मुदाळे यांना जनवाड येथे छोटे दुकान उघडून दुचाकी पंक्चर काढण्याचं सर्व साहित्य देऊन त्याच्या संसाराला मोठा आधार देण्याचं काम या आपल्या वर्गमित्रांनी करून सर्वांसमोर एक आदर्श ठेवला आहे, असे उद्गार उद्घाटन प्रसंगी विजय खापरे यांनी काढलं. या दुकान उद्घाटन प्रसंगी शीतल कुडचे, सदलगा पूर्व भाग PKPSचे संचालक बंडा तपकिरे, कुमार माने, सदलगा शहराचे गावकामगार पाटील गजाभाऊ पाटील, जनवाड ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष कुमार मुधाळे, जनवाड PKPSचे अध्यक्ष उदयकुमार पाटील, महादेव स्वामी देवस्थानचे अध्यक्ष पिरगोंडा मगदूम, प्रकाश शांडगे, संगीता मुधाळे, राजश्री कोळी या प्रतिष्ठित नागरिकांसमवेत जनवाड गावातील स्त्री पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे सदलगा परिसरात मोठे कौतुक केलं जात आहे.